गरमागरम वाफाळलेला मोकळा फडफडीत रसरशीत मऊ लुसलुशीत हिरव्यागार केळीच्या पानात केशरी नारळी भात, त्यावर साजूक तुपाची धार. कोणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही. हाच नारळी भात कसा करायचा तेच आज आपण पाहणार आहोत, ते सुद्धा दोन वेगवेगळ्या पद्धतीनं. एक म्हणजे पारंपरिक पद्धत आणि दुसरा म्हणजे कुकरच्या एका शिट्टीत पटकन तयार होणारा हा, आणि ते सुद्धा पाण्यातील नव्हे, नारळाच्या दुधातील. चला तर पाहूया नारळी पौर्णिमा विशेष दोन पद्धतींचा मोकळा फडफडीत मऊ लुसलुशीत रसरशीत नारळाच्या दुधातील गोड केशरी नारळी भात. दोन पद्धतींपैकी आपण प्रथम पारंपरिक पद्धतीनं नारळी भात कसा करायचा ते पाहूया. मोकळा फडफडीत रसरशीत तरीही मऊसूद नारळी भात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम सुवासिक बासमती तांदूळ घ्यायचा आणि हा तांदूळ आपल्याला निवडून साफ करून तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा. तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तांदळामध्ये नवीन पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला किमान अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. बासमती तांदळाऐवजी तुम्ही कोलम देखील वापरू शकता. नारळी भातासाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. ज्या वाटीनं आपण एक वाटी तांदूळ घेतला होता ना, त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी खोवलेला नारळ घ्यायचा आहे आणि पाऊण वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. पाच सहा टेबलस्पून साजूक तूप आणि पाच सहा टेबलस्पून कोमट दुधामध्ये दहा बारा केसर काळ्या म्हणजेच केसर पाकळ्या भिजत घालायच्या. पाच सहा बदामाचे काप, पाच सहा काजू पाकळ्या, दहा बारा किशमिश, दहा बारा काळे मनुके, चार पाच काळी मिरी, चार पाच लवंगा, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची आणि अगदी हरभरा एवढं जायफळ घ्यायचं आहे. चला तर लगेचच आता आपण नारळी भात करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, एक जाड बुडाचं पितळेचं पातेलं घ्यायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, परंतु लगेचच गॅस चालू करायचा नाही आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे. जर आपण अगोदरच गॅस चालू करून त्यावर पातेलं ठेवलं आणि नंतर साजूक तूप घातलं ना, तर मग आपलं पातेलं अधिक तापतं आणि मग आपली कलई लवकर निघून जाते. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे पहा, आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता ना, त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला लवंग, मिरी, दालचिनी आणि दोन हिरवी वेलची घालायची आहेत आणि हे सर्व जिन्नस आपल्याला एक मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. आपले गरम मसाले तडतडायला लागलेत म्हणजे ते गरम झालेत, परतून झालेत. आता यामध्ये आपण निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा तांदूळ आता आपल्याला दोन ते तीन मिनिटं कोरडा होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. तांदूळ जर व्यवस्थित परतला ना तर तो स्वादिष्ट तर होतो, शिवाय मोकळा फडफडीतही. हे पहा, आपल्या तांदळाला दोन तीन मिनिटं झाली आहेत, तांदळानं रंग देखील बदलला आहे, तांदूळ कोरडा देखील झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतला होता ना, त्याच वाटीनं आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि इथे या तांदळामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि हे पहा, पाव लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. कोणत्याही गोड पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं ना तर तो आणखीन लज्जतदार होतो.
हे पहा, दोन तीन मिनिटांमध्येच तांदळाला खळखळून उकळी आलेली आहे. आता हा तांदूळ आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर हा तांदूळ आपल्याला मध्यम आचेवर तीन चार मिनिटं असाच उकळू द्यायचा आहे. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर आपला तांदूळ नव्वद टक्के शिजलेला आहे. आपल्याला तांदूळ पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, नव्वद टक्के शिजवायचा आहे. असं केल्यानं आपला नारळी भात मोकळा फडफडीत होईल, नारळी भाताचा गचका होणार नाही, तो गच्च होणार नाही. बासमती तांदूळ, गरम मसाले, साजूक तूप यांचा दरवळ घरभर पसरतोय. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. नव्वद टक्के शिजलेला तांदूळ आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. चमच्यानं एकसारखा करून घ्यायचा आहे आणि यावर आता झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत तांदळातील पाणी पूर्णपणे निथळत आहे तोपर्यंत आपल्याला एक जाड बुडाची पितळेची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचं आणि साजूक तूप पूर्णपणे वितळलं की आपण जे ड्रायफ्रूटचे काप करून ठेवलेत ना ते काप यामध्ये घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे काप आपल्याला अगदी मिनिटभर थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, खूप करपवायचे नाही आहेत. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स साजूक तुपामध्ये तळून घेतल्यानं ते क्रंची होतात, त्यामुळे ते स्वादिष्ट तर लागतातच, शिवाय भातामध्ये त्यांचा गाळही होत नाही. आपले ड्रायफ्रूट्स अगदी खमंग खरपूस तळून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता किशमिश म्हणजेच पिवळे मनुके आणि काळे मनुके यामध्ये घालायचे आहेत आणि ते सुद्धा मंद आचेवर हे पहा टम्म फुगेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपले मनुके किशमिश टम्म फुगलेत, आता आपण ते सुद्धा काढून घेऊया. आता उरलेल्या याच तुपामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं खोवलेलं खोबरं घेतलं होतं ना तीच वाटी भरून पाऊण कप बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. भात प्रमाणात गोड होण्यासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, परंतु जर तुम्हाला अगदीच गोड हवा असेल तर तुम्ही एक वाटी गूळ वापरू शकता. हे पहा, पाचच मिनिटांमध्ये आपला गूळ अगदी पूर्णपणे वितळलेला आहे. आता एक वाटी खोवलेला नारळ यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर हा नारळ सुद्धा आपल्याला गुळामध्ये एकजीव होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. नारळ आणि गूळ एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहे आणि हे मिश्रण आता थोडंसं पातळ सुद्धा झालेलं आहे. मी म्हटलं तर तुम्हाला यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे, आपोआपच या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही वापरलेला नारळ आणि गूळ कितपत ओलसर आहे त्याप्रमाणे याला पाणी सुटतं. जर याला पाणी सुटत नसेल तर तुम्ही एक दोन टेबलस्पून पाणी यामध्ये घालू शकता. म्हणजे हे पहा, आपलं हे मिश्रण या प्रकारे ओलसर असायला हवं, पूर्ण कोरडं करायचं नाहीये. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि अर्धा टीस्पून जायफळ पूड घालायची आहे आणि या दोन्ही पावडर आता आपल्याला गुळ आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. एक वेळ तुम्ही वेलची पूड नाही वापरली तरी चालेल, परंतु गुळ म्हटलं की जायफळ पूड ही वापरायलाच हवी. आता आपण तळून घेतलेले दहा बारा ड्रायफ्रूटचे काप यामध्ये घालायचे आणि गॅस बंद करायचा आहे. आता या शेगडीवर आपल्याला एक जाड बुडाचं कलई केलेलं पितळेचं पातेलं ठेवायचं आहे आणि हे पहा पातेल्याच्या बुडाशी म्हणजेच तळाशी आणि पातेल्याच्या सर्व बाजूने आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करायची आणि आपण जो भात निथळ ठेवला होता ना त्यातील सगळं पाणी निथळलेलं आहे. आता एकूण भातापैकी पाव टक्के भात आपल्याला या पातेल्याच्या तळाशी अशा प्रकारे हाताने पसरवून घ्यायचा आहे. पाव टक्के भात पसरून झाल्यानंतर हे पहा आपण जे दुधामध्ये केशर भिजत घातलं होतं ना त्याला छान रंग आला आहे. त्यातील थोडंसं केशर यामध्ये अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे. केशर सिरप पसरवून झाल्यानंतर आता आपण खोवलेला नारळ, गूळ, ड्रायफ्रूट्स यांचं जे मिश्रण शिजवून घेतले ना ते सगळं गरमागरम मिश्रण या भातावर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं सगळं मिश्रण पसरवून झाल्यानंतर आता उरलेला जो सगळा शिजवलेला भात आहे ना तो सगळा भात यावर पसरवून घ्यायचा आहे. भात पसरवून झाल्यानंतर पुन्हा एकदा केशर सिरप सोडायचं आहे आणि त्यानंतर उरलेले जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सगळे यावर घालायचे आहेत, व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला दोन टेबलस्पून साजूक तूप सोडायचे आहे, म्हणजे भात चिकट न होता मोका फडफडीत होईल. तूप पसरवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून नारळाचं घट्ट दूध घालायचं आहे. जर नारळाचं घट्ट दूध वापरायचं नसेल तर तुम्ही साधं दूध देखील वापरू शकता, परंतु ते कोमट करून घालायचं आहे. आता भातावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या भाताला आपल्याला दहा मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आणि हे पहा, वरचा जो पाव ते अर्धा इंच भाताचा लेअर असतो ना तो खालच्या भातापेक्षा कच्चा राहण्याची शक्यता असते, म्हणून वरचा लेअर आपल्याला अशा पद्धतीने थोडासा चमच्यानं हलवून घ्यायचा आहे, खाली वर करून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा झाकण ठेवून या भाताला आपल्याला दरदरून एक पाच मिनिटं वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या भाताला दरदरून वाफ आली आहे. आता चमच्याच्या साह्यानं हा भात आपल्याला खालपासून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या नारळी भाताला कसा मस्तपैकी केशरी रंग आलाय तो मोका फडफडीत तर झालाच आहे, शिवाय ओलसरही. भात व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आता आपल्याला मुठभर खोवलेलं ओलं खोबरं पेरायचंय. आपला नारळी भात तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला या नारळी भातावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं हा भात आपल्याला असाच मुरू द्यायचा आहे. प्रत्येक पदार्थावर अशा प्रकारे गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवलं ना तर त्या पदार्थाला रंग, टेक्स्चर आणि चवही छान येते. मोका फडफडीत, रसरशीत, मऊसूत, सुवासिक आपला नारळी भात तयार झालेला आहे. आता तयार झालेला हा नारळी भात आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि केळीच्या पानावर सर्व करूया. त्यासाठी हे पहा, आपल्याला एका मोठ्या बोलला साजूक तूप लावून घ्यायचे. साजूक तूप लावून झाल्यानंतर त्यावर ओलं खोबरं भुरभुरून घ्यायचे, थोडेसे ड्रायफ्रूट्स तळाशी घालायचे आणि गरमागरम नारळी भात आता या बोलमध्ये आपल्याला भरायचा आहे. चमच्यानं वरून थोडासा दाबायचा आहे आणि नंतर आपल्याला तो एका केळीच्या पानामध्ये अशा पद्धतीनं उलट करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला नारळी भात अजिबात चिकट चिवट झाला नाहीये, उलट मोका फडफडीत, शिवाय मऊसूद आणि रसरशीत झाला. आता आपण नारळाच्या दुधातील कुकरच्या एका शिट्टीत पटकन तयार होणारा नारळी भात कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला एका मध्यम आकाराच्या नारळातील खोबरं किसून घ्यायचं आहे. वाटीनं म्हणाल तर दोन वाटे आपल्याला हे किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता या एकूण किसलेल्या खोबऱ्यापैकी पाव भाग खोबरं आपल्याला एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे, जे आपल्याला गार्निशिंगला वगैरे उपयोगी पडेल. उरलेलं खोबरं मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायचे, दोन वाट्या कोमट पाणी घालायचं आहे. हे खोबरं मिक्सरवर आपल्याला फक्त एक मिनिट फिरून घ्यायचं आहे. छानपैकी नारळाचं दूध तयार होतं. हे पहा, आपल्या नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता एका भांड्यावर एक स्वच्छ सुती कापड ठेवायचं आहे आणि या कापडावर आपल्याला हे नारळाचं दूध घालायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे कापड नसेल तर तुम्ही कोणत्याही गाळणीनं गाळून घेऊ शकता. एकूण किसलेल्या खोबऱ्याचं साधारणपणे अर्धा लिटर इतकं घट्ट दूध तयार झालं आहे. हा जो चव उरला आहे ना याचा आपण चटणीसाठी किंवा भाजीसाठी उपयोग करू शकतो. तयार झालेलं हे दूध आता आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे.
आता आपल्याला इथे एक मोठी वाटी म्हणजे साधारणपणे दोनशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो लांबसडक सुवासिक बासमती तांदूळ घ्यायचा आहे. म्हणजे आपण बिर्याणीला जो तांदूळ वापरतो ना तोच तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. मला अगदी मोकळा फडफडीत भात हवा आहे म्हणून मी या तांदळाचा वापर करतोय. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला तुमच्या आवडीचा कोणताही अख्खा तांदूळ इथे वापरू शकता. आता हा तांदूळ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं अगदी हलक्या हातानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या तांदळातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि आता या तांदळामध्ये आपल्याला एक मोठी वाटी नारळाचं दूध घालायचं आहे. तांदळावर झाकण ठेवायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला किमान अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता आपण जो कुकरमध्ये नारळी भात करतोय त्यामध्ये आपल्याला साधं पाणी अजिबात वापरायचं नाहीये. सगळा भात आपण नारळाच्या दुधातच शिजवणार आहोत. पहा, नारळाच्या दुधातलं पाव वाटी नारळाचं दूध मी एका वाटीत काढून ठेवलं होतं. त्यामध्ये आपल्याला दहा बारा केशरच्या पाकळ्या घालायच्यात आणि त्याही भिजत ठेवायच्यात. आपल्याला एका प्लेटमध्ये दहा बारा काजूच्या पाकळ्या, दहा बारा काळे मनुके, दहा बारा पिवळे मनुके, दहा बारा पिस्ते, दहा बारा बदाम घ्यायचे. काही बदाम आपल्याला अर्धे कापून घ्यायचे आणि काही बदामचे उभे काप करायचे. आता एक छोटा कुकर आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला चार लवंग, चार काळी मिरी, चार हिरवी वेलची आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आणि आता आपल्याला सगळे जिन्नस अगदी दहा ते बारा सेकंद परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला आपण घेतलेले सगळे ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत आणि हे ड्रायफ्रुट्स देखील आपल्याला मंद आचेवर फक्त एक मिनिट परतून घ्यायचे आहेत. हे पहा, काळे मनुके आणि पिवळे मनुके टम्म फुगलेले आहेत, अगदी द्राक्षासारखे झालेत. याचा अर्थ आपले सगळे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित तळून झालेले आहेत, खरपूस तळून झालेत. आता आपण जे पावभाग किसलेलं खोबरं बाजूला काढून ठेवलं होतं ना, त्यातलं अर्ध खोबरं यामध्ये घालायचं आहे. यानंतर एक वाटी बारीक चिरलेला केशरी गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मला नारळी भात खूप गोड करायचा नाही आहे, कारण मला नारळाची चव हवी आहे. परंतु जर तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण आणखी वाढवू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर गूळ विरघळेपर्यंत एकसारखे हलवत राहायचे. जसजसे आपण हे सगळे जिन्नस परतत राहतोय ना, तसतसा साजूक तूप, गरम मसाले, ड्रायफ्रूट्स, तांदूळ आणि गूळ यांचा अरोमा घरभर दरवळतोय. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्ये सगळा गूळ विरघळलाय. पाहताना तुम्ही आपल्या मिश्रणाला रंग किती सुरेख आला. एवढं सगळं करेपर्यंत आपण नारळाच्या दुधामध्ये जो तांदूळ भिजत घातला होता ना, त्या तांदळानं जवळपास सगळं दूध शोषून घेतलेलं आहे आणि तांदूळ अगदी मोकळा फडफडीत झाला आहे. आता हा तांदूळ आणि नारळाच्या दुधामध्ये आपण ज्या केशर पाकळ्या भिजत घातल्या होत्या ना, त्या यामध्ये घालायच्यात. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मोठ्या आचेवर दोन मिनिटं एकसारखे परतत राहायचे. मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे आपण हा तांदूळ म्हणजे हा भात शिजवण्यासाठी साध्या पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. म्हणून यामध्ये आता आपल्याला आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतले होते ना, त्याच वाटीनं घट्ट नारळाचं दूध घालायचं आणि ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही वापरलेला तांदूळ ना वाजून ना कोणत्या प्रतीचा आहे, तो किती वेळ भिजला आहे, यावर हे नारळाच्या दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि थोडंसं म्हणजे चिमूटभर जायफळसुद्धा किसून यामध्ये घालायचं आहे. गुळाबरोबर वेलचीपेक्षा जायफळाची चव खूप छान लागते आणि कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यानं त्याची लज्जत आणखीन वाढते. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम दोन मिनिटांसाठी मंदच ठेवायची आहे. दोन मिनिटं झाल्यावर आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर आपल्याला कुकरची फक्त एकच शिट्टी करायची आहे. हे पहा, आपल्या कुकरची एक शिट्टी झाली. आता कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. पूर्ण वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या भाताला कसा केशरी कलर आलाय आणि किती मोकळा फडफडीत झालाय तो. आपले दोन्ही पद्धतीचे मऊ ओलसर तरीसुद्धा मोकळे फडफडीत नारळाचे केशरी भात तयार झालेले आहेत. आता हे दोन्ही नारळी भात आपण सर्व करूया. आपण आज दोन पद्धतीनं नारळी भात कसे करायचे ते पाहिलेत. यापैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही नारळी भात करून पहा. व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.